Akola Lok Sabha मतदारसंघातील पंधरा उमेदवार निहाय एकूण मिळालेल्या मतदानाची दिली जिल्हा माहिती कार्यालयाने माहिती. अकोला मतदारसंघासाठी निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान झाले. यामध्ये एकूण पंधरा उमेदवार उभी होती. तर आज दिनांक चार जून रोजी सकाळी आठ वाजतापासून मतमोजणीला सुरुवात झाली. मतमोजणीच्या एकूण अठ्ठावीस फेऱ्यानंतर निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये पंधरा उमेदवार निहाय मिळालेली मते अशाप्रमाणे आहेत. भारतीय जनता पार्टीचे अनुप धोत्रे यांना एकूण चार लाख सत्तावन्न हजार तीस मतं मिळाली आहेत. तर काँग्रेसचे अभय पाटील यांना चार लाख सोळा हजार चारशे चार एकूण मतं मिळालीत. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस एकूण मतं मिळालीत. बहुजन समाज पार्टीचे काशीनाथ धामोडे यांना दोन हजार सातशे साठ एकूण मतं मिळालीत. जय विदर्भ पार्टीचे रविकांत रामकृष्ण आढाऊ यांना एक हजार सातशे चौतीस मतं मिळालीत. तर Advocate Najib Shaikh, Indian National League तीन हजार तीनशे एकूण मते मिळालीत. Preeti Pramod Sadashiv, Republican Party of India पाचशे छत्तीस एकूण मतं मिळालीत. बबन सायम, जनसेवा गोंडवाना पार्टी यांना पाचशे सदोतीस एकूण मतं मिळालीत. मोहम्मद एजाज मोहम्मद ताहेर, आझाद अधिकारी सेना यांना पाचशे सदुसष्ट एकूण मते मिळालीत. अशोक थोरात अपक्ष यांना पाचशे एक्क्याऐंशी एकूण मतं मिळालीत. आचार्यदीप गनोजे अपक्ष यांना एक हजार सहाशे अठरा एकूण मतं मिळालीत. उज्ज्वला राऊत अपक्ष यांना एक हजार तीनशे सहा एकूण मतं मिळालीत. दिलीप महेसने अपक्ष यांना आठशे बासष्ट एकूण मतं मिळालीत. धर्मेंद्र कोठारी अपक्ष यांना एक हजार दोनशे चाळीस एकूण मतं मिळालीत. मुरलीधर पवार अपक्ष यांना दोन हजार सहासष्ट एकूण मतं मिळालीत. तर एकूण नोटा मतदान पाच हजार सातशे त्र्याऐंशी झाले. अशी माहिती जिल्हा माहिती कार्यालयाने प्रसिद्धीपत्रकाद्वारे आज दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे.